चांगल्या आहात वगैरे असं लिहिलं आणि संपवून टाकला. पण लक्षात घ्या की अशा प्रकारच्या समाजामध्ये अशा चिवटपणे एवढी व्याख्यानं देणारे हरिभाऊ आणि एवढी ग्रंथसंपदा निर्माण करणार, म्हणजे परवा मी ते त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानाला येणार आहे असं लिहिल्यावर मला मेसेजेस असे आले की परुळेकर ते हरिभाऊंचं ते पुस्तक, तर एकाने असं लिहिलं महात्मा फुलेंच्या सत्यशोधनासंबंधी त्यांनी केलेलं संशोधनपर पुस्तक प्रकाशित झालेलं नाहीये, ते जरा आम्हाला हवंय असं सांगितलं. हे मी जाहीर करतो की महात्मा फुलेंची बदनामी एक सत्यशोधन हे पुस्तक आता मार्केटमध्ये आहे आणि ते अमेझिंग पुस्तक आहे आणि ते इतकं सुंदर पुस्तक आहे की या पुस्तकामध्ये गंगा जमनी तहजीब दिसते. आणि जे पुढचा माझा विषय आहे राजकारण, आपलं धर्मकारण, जातकारण आणि भारताचं भवितव्य, ते याच्यात आहे. कारण यामध्ये हरिभाऊंना पाठिंबा देणारे फडके आहेत आणि विरोध करणारे गांगल आहेत आणि लढणारे एकटे हरिभाऊ आहेत मध्ये, आणि ज्यांच्यासाठी ते लढतात ते हयात नाही आहेत, पण आपल्याला आपल्या कार्यामुळे आपल्यावर आपल्या आयुष्याची रेष उमटवणारे महात्मा ज्योतिराव फुले आहेत. त्यामुळे हे पुस्तक आवर्जून वाचावं, अगदी वाचावंच असं आहे. पेशवाईबद्दल याच्यात भरपूर लिहिलं गेलेलं आहे आणि पेशवाईबद्दल खरं काय आणि खोटं काय हे सुद्धा त्याच्यात खूप आलेलं आहे. त्यामुळे हे पुस्तक एक उत्कंठावर्धक आणि सुंदर पुस्तक आहे. त्यामुळे प्लीज हे वाचा, विकत घेऊन वाचा, एवढंच मी विनंती करतो.